गरीब आदिवासींच्या आर्थिक परिस्थितीचा आणि साधेपणाचा फायदा घेऊन त्यांचे धर्मांतरण करण्याचे प्रकार जिल्ह्यात अनेक ठिकाणी सर्रास घडत आहेत. असाच एक प्रकार शुक्रवारी पालघर तालुक्यातील सफाळे पश्चिमेला असलेल्या माकणे ग्रामपंचायत हद्दीत घडला. काही आदिवासींचे ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण होणार असल्याची माहिती इतर ग्रामस्थांना मिळाली होती. त्यानुसार माकणे गावात ख्रिश्चन धर्माची प्रार्थना सुरू असताना आणि काही आदिवासींचे धर्मांतरण सुरू असताना अन्य ग्रामस्थांनी तो डाव उधळून लावला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. प्रलोभातून धर्म परिवर्तन व आदिवासींचे शोषण असे अनेक प्रकार याआधीही पालघर जिल्ह्यातून समोर आले आहेत. शुक्रवारी माकणेतही हा धर्मांतराचा डाव हाणून पाडल्यावर परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली होती. आठवडाभरापूर्वीही वाढीव गावात असाच प्रकार घडला होता. तेथील ग्रामस्थांनी धर्म परिवर्तन करणाऱ्यांना पळवून लावले होते. यासाठी पोलिसांनी जनसंवाद अभियानाद्वारे नागरिकांशी संवाद साधण्याची गरज असल्याचे मत इतर ग्रामस्थ व्यक्त करत आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.